खासदार साहेब, मी सर्वप्रथम तुमचे अतिशय मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्या आणि या भागातल्या पोस्टमास्टर जनरल जे आहेत आमचे मोहम्मद खदीर, या कार्यक्रमाला तुम्ही एक चांगल्या पद्धतीचं स्वरूप आणलं आणि हा कार्यक्रम विकासाच्या दृष्टीने, नायगावच्या दृष्टीने एक विकासाचं पाऊल असणारं एक नवीन अशा पद्धतीचं दालन आपण उघडलं, त्याबद्दल मी या पोस्टाच्या सर्व कर्मचाऱ्यांचा आणि इथल्या भूमिपुत्र असलेल्या प्राध्यापक खासदार रवींद्र चव्हाण आणि त्यांच्या कुटुंबियांचं आणि त्यांच्यासोबत काम करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांचं मी मनापासून आपण अभिनंदन करतो. माझे हे चव्हाण साहेबाच्या कुटुंबियाचे आता चौथ्या पिढीचे संबंध आहेत. माननीय या भागातले नेते बळवंतराव पाटील चव्हाण हे माझ्या दृष्टिकोनातून एक आदर्श स्थान होतं. बळवंतराव पाटील हे विचाराने, तत्वाने आणि प्रिन्सिपलने चालणारे नेते होते. असे नेते या काळामध्ये आणि राजकारणामध्ये मिळणं हे अत्यंत अवघड बाब आहे. दिलेल्या शब्दाला जागणं, दिलेल्या वचनाला जागणं आणि एखाद्याला दिलेला शब्द पाळणं हे आजकालच्या राजकारणामध्ये खूपच अवघड बाब आहे, ते दुर्मिळ बाब आहे. माझ्यावरती त्यांच्या विचाराचा बराचसा प्रभाव आहे, कारण माझ्या जीवनाची जी सुरुवात झाली ती आदरणीय बळवंतराव पाटील चव्हाणांच्या आशीर्वादानं झालेली आहे. माझ्या रुग्णालयाचं उद्घाटन असेल, राजकीय क्षेत्रामध्ये आम्ही त्यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या वतीने बिलोली तालुक्यात धडपड करीत असू तर ती धडपड त्यांना बघवत नसायची आणि मग ते आम्हाला त्या धडपडीतून जेव्हा काही आमचे दोन तीन माणसं यायचे तर त्यांनी देखील आम्हाला नायगावमधून मदत करायची. त्या कुटुंबियाचे मी ऋणानुबंध कधीच विसरणार नाही. माझ्या भावाला सभापती करणं असेल किंवा रवींद्रजी तुमच्या आईला सभापती करणं असेल, माझ्या भावाला उपसभापती करणं असेल, त्या काळापासूनचे आपले संबंध, राजकारण हे राजकारणाच्या जागी असतं, पण मैत्री आणि संबंध आणि ऋणानुबंध ह्या दोन वेगवेगळ्या बाजू आहेत. पक्ष आणि विचार हा वेगळा वेगळा, राजकारण वेगळा. जेव्हा विकासाची बाब येते तेव्हा हातात हात घालून काम करावं अशा पद्धतीने चव्हाण कुटुंबियांनी मला शिकवलेलं आहे. वसंतरावजींचा माझ्यावरती खूप स्नेह होता. वसंतरावजी ज्या दिवशी गेले त्या दिवशी श्रद्धांजलीच्या सभेमध्ये मला बोलायची खूप इच्छा होती, परंतु महाराष्ट्रातून एवढे विद्वान आणि एवढे मोठमोठे लोक आले होते. माझ्या बाजूला पालकमंत्री गिरीश महाजन बसलेले होते. ते म्हणले, अजित तू काहीतरी बोल. मी म्हणलं, साहेब आता सगळ्यांनी बोललेलं आहे, ऑलरेडी अंत्यविधीला उशीर झालेला होता. पण त्यावेळेस माझ्या भावनांना मी वाट मोकळी करू शकलो नाही, कारण वसंतरावजींचे माझ्यावरती प्रेम असं होतं की माझ्या खोलीच्या समोरच त्यांची खोली होती.
आणि मला ते नेहमी म्हणायचे, म्हणजे मुलासारखं समजायचं, मला ते पाटील म्हणायचे, फक्त आम्ही गावात पुरते पाटील आहोत, माली पाटील. ते म्हणायचे की बाबा पाटील आज काय आहे जेवायला? म्हणायचे भाकर आहे, मुगाची डाळ आहे. म्हणजे अशी मैत्री होती की आम्ही एकत्र बसून खायचो. आमची आई डिंकाचे लाडू द्यायची, ते म्हणजे आले की नाही डिंकाचे लाडू, त्यांना शुगर होती. मी म्हणलं साहेब तुम्हाला शुगर आहे, तर ते थोडासा माझ्यासोबत शेअर करायचं. आणि आम्ही दोघंही एकत्र बसल्यानंतर राजकारणाच्या गोष्टी न करता विकासाच्या गोष्टी करायचो, गोरगरिबांच्या हिताच्या गोष्टी करायचो. मी आताच विजय पाटलांना बोललो की विजय पाटील, मला वसंतरावजींच्या बद्दल अतिशय मनापासून एक तळमळ होती, माझ्यासोबत त्यांची मैत्री होती. एकत्रित आम्ही चहा प्यायला जायचो, एकत्रित आम्ही लोकसभेच्या पार्लमेंट हाऊसमधून बाहेर पडल्यानंतर जिल्ह्याच्या विकासाच्या बद्दल चर्चा करायचो. त्यांनी गेल्याचं माझ्या मनामध्ये अतिशय दुःख आहे, कारण आम्हाला या भागातलं नेतृत्व म्हणून खरं तर नायगाव तालुका एकेकाळी या जिल्ह्याचं नेतृत्व करणारा तालुका होता, बिलोली तालुका एकेकाळी या भागाचं नेतृत्व करणारा तालुका होता. ही दोन माणसांचा प्रभाव माझ्या जीवनावर होता, माननीय बळवंतराव पाटील आणि वसंतराव पाटील. खरं तर आता तिसरी पिढी आलेली आहे. माननीय रवींद्र चव्हाण साहेब, तुम्ही ज्या ज्या काही गोष्टींचा उल्लेख केलेला आहे, मी राज्यसभा खासदार आहे, माझ्या क्षमता या अपर हाऊसच्या आहेत आणि मी तुमच्या पाठीमागे पूर्णपणाने विकासाच्या बाबतीत खंबीरपणाने उभं टाकायला तयार आहे. आणि या सगळ्या विषयामध्ये तुम्ही स्वतःला एकाकी समजू नका. मी मोकळं बोलणारा माणूस आहे. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी असतं, पक्ष पक्षाच्या जागी आणि विचार विचार. जेव्हा पक्षाची बाजू येते तेव्हा आपण दोघं एकमेकाच्या विरुद्ध असणार, जेव्हा विचार असतो तेव्हा आपण दोघं एकमेकाच्या विरुद्ध असणार, पण जेव्हा विकासाची गोष्ट येईल तेव्हा आपल्या दोघांचा एकमेकाच्या हातात हात राहिल्याशिवाय जम राहणार नाही. आणि तुमच्यासाठी विशेषतः या नायगाव नगरीचे माझे ऋणानुबंध आहेत. या नायगाव नगरीमधले माझे अनेक मित्र आहेत, तुमच्या परिवाराचे माझे अतिशय संबंध आहेत. मी आता आपल्या दोघांनाही विनंती केली की आपण दोघे मिळून या नायगाव शहराचं स्वरूप बदलून टाकू. या नायगाव शहराला आधी साहेब व्यंकय्या नायडूच्या काळामध्ये स्मार्ट सिटी नावाची योजना होती. प्रधानमंत्र्यांनी आता त्याला स्मार्ट विलेजेसमध्ये रूपांतरित केलेलं आहे. तर माझी तुम्हाला विनंती आहे की या नायगाव नगरीला, नगरपंचायतीला भविष्यामध्ये महाराष्ट्रामधलं सगळ्यात नंबर वनचं स्मार्ट विलेज करण्यासाठी आपण सगळे मिळून आपण प्रयत्न करू. त्याच्यासाठी माझी काय काय तुम्हाला मदत लागते ती सगळी मदत मी पूर्णपणे अंतःकरणाने तुमच्यासोबत करायला तयार आहे. नायगाव शहर हे व्यापाराचं केंद्र आहे. नायगाव शहर हे नांदेड लोकसभेचं न्यूक्लियस आहे. नायगाव शहरातली मला एक आठवण अशी येते, आमचे एक संघाचे प्रचारक होते जनुभाऊ रानडे, जे नेहमी पाटलाच्या वाड्यावर राहायचे, बळवंतराव पाटलाच्या वाड्यावर पिशवी ठेवायचे. काही लोकांना माहिती नसेल, आता जुने जे म्हातारे लोक असतील कदाचित माधवबापांना माहीत असेल, त्या जनभाऊचा आणि बळवंतराव पाटलाचा जुना स्नेह होता. या भागामध्ये एक आमचे एक डॉक्टर पण होते, ते आता हेडगाव रुग्णालयात गेले, पती पत्नी होते. नाही, निरगुडे नाही, अजून एक आहे गिरीशभाऊ.